पहेलगाम येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्याच्या तसेच येवल्यातील गोरक्षकांवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ येवला शहरात सकल हिंदू समाजाच्या वतीने निषेध मोर्चा काढण्यात आला. यावेळी सकाळपासूनच येवला शहर हे कडकडीत बंद ठेवण्यात आले होते. यावेळी निषेध मोर्चा दरम्यान पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील यावेळी करण्यात आली. शहरातील मुख्य रस्त्यावरून हा निषेध मोर्चा काढण्यात आला.
तारखेला पहलगाम येथे निष्पाप पर्यटनासाठी गेलेले हिंदू बांधवांवर बेछूट असा गोळीबार करून अठ्ठावीस भारतीय नागरिक त्या ठिकाणी मारले गेलेत. त्यांना त्यांची धर्म कुठला हे विचारून त्यांना मारण्यात आलं. तर या देशामध्ये धर्मनिरपेक्ष देश आहे असं म्हणण्याचं कारण काय? आणि दिवसेंदिवस या घटना वाढत चाललेल्या आहे. अनेक घटना यापूर्वी देखील झालेल्या आहेत. आणि म्हणून आता सरकारनं, भारत सरकारनं याच्यावर कडक कारवाई केली पाहिजे, पाकिस्तानवर हल्ला केला पाहिजे आणि ज्या ज्या लोकांनी त्या काश्मीरमधल्या लोकांनी यांना साथ दिली असेल अशा लोकांना हुडकून काढून त्यांना देखील गोळ्या घातल्या पाहिजे, तरच अशा या प्रकारच्या कारवाया थांबतील, अन्यथा निरपराध नागरिक पुन्हा पुन्हा मारले जातील. आणि म्हणूनच आज या येवला शहरातून सर्व हिंदुत्ववादी नागरिक हा तहसीलवर मोर्चा नेणार आहे.
गोरक्षकावर जो हल्ला झाला त्याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत आणि येवला कडकडीत बंद करत आहोत. आणि जो काश्मीर जम्मू काश्मीरमध्ये जो धर्म हल्ला झाला, धर्म धर्म विचारून जर तुम्ही गोळ्या घालत असाल त्या त्याच्या पण आम्ही निदर्शनामधून.